सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विश्वकर्मा जयंती निमित्त सुतार समाजाच्या वतीने मिरवणूक. विश्वकर्मा जयंती निमित्ताने धुळे शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील दसेरा मैदान चौकापासून मिरवणुकीला सुरुवात होऊन विश्वकर्मा भवन या ठिकाणी समारोप करण्यात आला. मिरवणुकीमध्ये महाराष्ट्राची संस्कृतीचे दर्शन या ठिकाणी वारकरी संप्रदाय टाळ मृदुंग हातात घेऊन चिमुकल्याने विठ्ठल पांडुरंगाचे दर्शन घडवून आणले. यावेळी दीपक शेलार, चंद्रकांत शेलार, अशोक पंडित वाघ, राजेंद्र सोनवणे, हिरालाल चव्हाण यांच्यासह समाज बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मंडळ महाराष्ट्र अंतर्गत धुळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ धुळे शहर आणि आत्ताच नवनिर्वाचित झालेली विश्वकर्मा जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे विश्वकर्मा जयंती अत्यंत मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरी करण्यात येते. सदर उत्सव अ, समिती जयंती साजरी करण्यासाठी आमचे सुतार समाज सेवा मंडळ धुळेचे मार्गदर्शक आबासाहेब एबी वाघ, पटुतात्या बागुल, दिगंबर नाना वाडेकर, दीपक बापू शेलार, राजेंद्र ओंकार मोरे, विजू बापू शेलार यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने सदर उत्सव समितीचं नियोजन करण्यात येत असतं. आणि या समितीमध्ये आपलं द दसेरा मैदान विश्वकर्मा चौक ते आपलं कोरकेनगर येथील विश्वकर्मा भुवन येथे अत्यंत थाटामाटात मिरवणूक काढण्यात येते. याच्यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग असतो, युवकांचा मोठ्या स प्रमाणात सहभाग असतो. त्याच्यानंतरून दरवर्षाप्रमाणे महिला मंडळ लेझिम पथक देखील साजरा करत असते. आणि यावेळी युवक यावेळेस युवक मंडळाने एक नवीन उपक्रम लकी ड्रॉचं आयोजन विश्वकर्मा भुवन कोरकेनगर येथे करण्यात आलेलं आहे. तर सर्व सुतार समाज बांधव व तमाम धुळेकरांना विश्वकर्मा जयंतीच्या सुतार समाज सेवा मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.